तर नमस्कार मंडळींनो, आजच्या या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत असा. आज <clears throat> बाप्पाचो नववो दिवस असा आणि आम्ही चाललो देवबागला. अंकिताच्या बाप्पाचा विसर्जन असा. काल पूजा होती, काल जाऊ भेटला नाही. पाया पडान तर इलव, त्याचा व्हिडिओ तुम्ही बघितला असतालाच. तर आज विसर्जन हा, तर दरवर्षीप्रमाणे आज विसर्जनाक चाललो. आपल्यासोबत सिद्धू असा, श्री असा आणि श्री, असे कमेंट होतात की तुम्ही बोलणारच नाही का, बोलताना दिसणारच नाही असं म्हणून. काय माहिती, काल कमेंट होते.
काय वाटतं लोकांचा काय हो?
बोलत नाही का म्हणून. आणि ह्यो कोण हा म्हणून नवीन दिसता ह्यो.
ह्यो?
तर ह्यो आमचो माझ्या मामाचो झील असा.
माझ्या काकाचो झिला. काकाचो झील आमच्या तो.
मामाचो झील हा माझ्या.
माझ्या काकाचो झील.
अरे, माझ्या मामाचो झील हा तो.
सांग तू काकाला
तर सगळ्यांचो भाव असा तो. म्हणजे लहान असा तो, काका बिका वाटत असा तुमका, पण तो लहान असा.
तो आमच्यापेक्षा पण लहान आहे.
लहान आहे, वयान लहान असा.
खूप लहान आहे.
तो फक्त दाढी बिडी जरा त्यांना काय कुठची लावलेलं ते तेल, बियर्ड ऑइल लावलं आणि त्याच्यामध्ये का दाढी बिडी अचानक गेली नाही. चला, मयुरी जायचा होता पण मयुरी येऊ शकत नाही. मयुरी काम असा दुसरीकडे जाते ती.
मी नाही दुसरी कुठे, घरीच आहे. तुझा दुसरा मोबाईल हवा.
नको, चला. तर मंडळींनो, आपण मगाशी कोणाकडे गेलेलो? तुझी आत्ते.
आत्ते.
माझी मावशी, त्यांच्याकडे गेलेलो, पण त्यांच्याकडे गाणी चालू होती, त्याच्यामुळे मी तिकडे काय व्हिडिओ घेतलाय ना. आता आपण
नमस्कार.
नाही, बरोबर नाही.
काय नाही करू शे. उपयोग काय?
आता इलो ते पाया पडान जाऊया, चला. चूक आम्ही चुकवान कोणत्या तरी घरात इलो. स्वागतासाठी तिकडे बसलो.
बंदुकी घेऊन तयारच आहेत सगळे, बंदुकी घेऊन तयारच असतात.
वाजवा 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 वाजवा, गेटच्या आतमध्ये येतोय.
हा मग ठीक आहे ना, कट, कट, इकडे कट.
बबन काय बोलतो? बबन कसा आहेस?
मस्त बबन, भारी आहे.
पैसे द्या. इकडून पुढे जायचं असेल तर पैसे, गणपती जवळ आल्यावर पैसे.
इन्फ्लुएन्सर.
Influencer, VIP VIP.
VIP.
काय मग प्रद्युम्न, आड नाव घेतलं ना? अय, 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 अरे थांब, ए ए, ह्याचं काय वेगळं?
इथं इथं.
त्याच्यामुळे
देवाक पाहिजे तुका कसं?
हा, देवा काळजी ती बरोबर आहे, म्हणून 2 दिवसात बरा गेला नाही येऊसाठी. देवा काळजी होती म्हणून अंकिताकडे जाऊचा म्हणून देवान बरा गेला.
अरे तुझं नक्की चाललंय काय पण मला काय समजतच नाही.
मग व्हिडिओ काय शूट करतोस तू?
मग काय करू सांग ना, काय करू सांगते.
तुझा काय विषय?
ए मांजरा होई ने मरे दोन असं काय
नको. आमच्याकडे भरपूर मांजरा आहेत,
श्रीला दे, श्रीला.
करतो?
भरपूर मांजरा आहेत आमच्याकडे.
बोके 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 काय
बोके आहेत. आमच्याकडे, बोके आहेत, मांजरा आहेत, सगळा.
बघ शेजाऱ्यांका बिजाऱ्यांका.
आमच्याकडे आमच्याच मांजराची सगळ्यांकडे असत. <laughs>
बाबा गिरायक
आम्ही
आम्ही गिराय
तिकडे दिसतंय ना.
कराल तुम्ही पटकन
ए, या बसा. सिद्धू, तुझा फोन पंचांग.
तू इतकं खयच्या कंपनीत लागलं रे?
लॅपा टॉपा. अरे सीईओ केलाय त्याला, डायरेक्ट सीईओ, डायरेक्ट डायरेक्ट
इतकं डायरेक्ट सीईओ कामच करीत असता बघूचो तेव्हा लॅपटॉप घेता आणि काम करता.
त्याला डायरेक्ट सीईओ करून टाकलाय
अरे सांता क्लॉज
लॅपटॉपवर इकडे व्हिडिओ बघत बसून.
सांता क्लॉज.
प्रद्युम्न.
प्रद्युम्न.
पण गो,
काकी बंद आहे, ये लवकर ये काकी, ये.
तू काकी आहेस
काकीची मुलगी आहे.
काय? बोलायला लावू नको मला.
काय करताय तू?
काल काल मी बघितलं, केकवर बघितलं.
कुठं बघितलं आम्ही केकवर, आम्ही केकवर बघितलं.
Where are you from?
काय करते काय काकी?
ऐका, हे नाही ठेवत का तिकडे देवाच्या समोर काय नैवेद्य नाही ह्या हातात.
श्री, कधी जाणार आहेस तू मुंबईला?
मी विसर्जन नंतरच.
चला.
11 दिवसाचा.
चला.
हम्म.
चालेल.
चला.
हो मागे बघा. हो.
अरे तेव्हा इकडे बघ, समोर बघ.
चला चालू करूया.
नाही गणपती बाप्पा नाही. वाजव वाजव. तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे
दर्शन मात्रे मन कामना
पीतांबर फणीवर वंदना चर सोंड वक्र.
जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही.
हे वाजवताना त्यांना काय
मोरया उंदीर मामा की.
फणसाची कापा असतात त्याच्यात.
लॅपटॉपला तरी ठेवा तिथे ताटाच्या समोर.
नीर फणसाचे ते लॅपटॉपाक जागा ठेवा.
तो एवढ्यात बसणार काय सांग.
वा, माझ्या आवडीचं आहे बघा. इकडे निरफणसाचे कापा असतात. कालच अंकितान फोन केलेला नेमका आणि सांगितलं पूजा आणि महाप्रसाद दुसऱ्या दिवशी आहे.
होय, काय म्हणा?
तर मग आम्ही दुसऱ्या दिवशी आलो. काल पूजा होती ना?
परवाच्या दिवशी.
हां, दुसऱ्या दिवशी 2 दिवस, एक दिवस सोडून पूजा, हा महाप्रसाद, त्याच्यासाठी आम्ही येलो.
खा आता त्याच्या नादात मी खाऊ शकतो.
सेम आहे ना? ओके.
एक ठेवायचं.
सालाबादप्रमाणे याही वर्षी आम्ही अंकितांकडे लावलेला
आमचा झाड,
आमचा झाड, त्याचे निरफणस आम्ही काढले आणि आमचे घेऊन चाललो.
ये जरा वाईट त्याका खत पाणी घालूक पण ये.
मी घालून गेलोय.
वर्षातून एकदाच फणस काढू
काय
खत पाणी
घेतो.
काय येतो तो, येतो ए बाबा, येतो तो रात्रीचा आणि पटकन टाकून जातो.
घातले म्हणूनच धरले होत.
खत पाणी.
मग
मी इले म्हणून तर धरले.
माका या वर्षी माणसं ती माका ह्या सगळं साफ करून घेऊचा.
सिद्धू
ते ते येतील मंदार, ते येतील काय?
जरा हे का मस्त ह्या करूया म्हणजे फणसा काय वाटा गोया की मी फणस असय.
आता हे असं तोपर्यंत त्याका बोंडू बिंडू वाटता काय?
आ?
आता आता काय वाटतंय?
मंदार, मंदार, ते पोपट बांधलेलं ते येतील?
आता त्याका वाटतं मी फणस असय.
पोपट बांधलेलं ते येतील?
ते नाही येऊचे,
ते खेका नाही येऊचे त्यांका काय मी इतके वाईट हैराण झाले.
हैराण झाले ते. गणपती बाप्पा. तर आरती वगैरे झाली आणि मूर्ती बाहेर काढल्यानंतर आता आम्ही समुद्रावरती घेऊन चाललो विसर्जनासाठी.
हळू हा पायरीवर मोरया.
14 सप्टेंबर पुढच्या वर्षी.
काय लेट आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी.
लवकर या.
लवकर या. हळू हा, तू जेव्हा वागतोस ना तेव्हा हात बघ फक्त तिकडनं हा तुला. हा हात बघ जमतंय तुला? शिफ्ट करत राहतो तुम्हाला.
आपला नेहमीचा आला नाही कलाकार.
कोण
काय नको ना.
बदल नाही तर कोणाला तरी घे. अरे पुढे या ना तुम्ही.
येऊ दे जमलास की सांगा.
उलटा चालायला लागतंय. दमलं नाही का? उलट चालायला लागतंय ना.
गणपती बाप्पा मोरया.
जा जा पुढे जा.
हळूहळू जाळ्यात पाय बघा.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया, मोरया, लवकर या.
ए देव, ए याच्याकडे जा पुढे. नेक्स्ट.
उंचावट आहे हा, थोडं सांभाळून.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
आधी तुमच्यात राहा रे.
इकडेच ठेवा. इकडेच ठेव.
पाठी ठेव, पाठी ठेव जरा. नागजित फरा तुझा गौरी कुमरा, चंदनाची उटी, हिरे जरित मुकुट शोभतो बरा. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. दास रामाचा वटपा हे सजना. श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते तुया चरणी मवाये जुजुळा. राम हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम बाप्पा मोरया रे मोरया रे.
विघ्न विनाशक मंगल, विघ्न विनाशक मंगलमूर्ती मोरया रे, मंगलमूर्ती
मोरया. रोग तुझा गडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उभे शिव नको बोलवंता गणेश.
जय जय रघुवीर समर्थ मोरया.
मोरया मुरारताने तुझीच सेवा करताय अन्याय माझे
मी काळता तुझीच सेवा करता अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बाळ तुका लखोटी.
ईश्वरा बाळ ज्या ज्या ठिकाणी मजजाय माझे त्या त्या ठिकाणी
मजाय माझे त्या मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी
ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, जे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री गजाननाची. मंगलमूर्ती गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की, लोकमान्य टिळकांचा, नमो पार्वती पते, हर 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 हर.
जय. महादेव.
सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, भारत माता की, मंगल मूर्ती पुढच्या वर्षी,
जय. मोरया. लवकर या.
एक फोटो घेऊया फक्त, तुम्ही सगळे या नाही इथे बाप्पासोबत.
मोरया.
पुढच्या वर्षी
लवकर या.
गणपती बाप्पा, गणपती चालले चैन पडेना
मोरया. गावाला आम्हाला.
गणपती बाप्पा.
मोरया. काही पण बोलतो.
चला तर विसर्जन झाला.
विसर्जन झालेलं आहे.
हा
अंकिताचं नाही मला माहिती, पण मी कंटिन्यू.
पुढे.
पुढे माझा फोन चालू होऊची वाट बघतोय मी.
अंकिता आळस करते.
माझा फोन चालू झालो काय बोलतोय ना.
हा बोल एकत्रच.
झालं ना, विसर्जन झालंय. आता आम्ही चाललोय सगळ्यांच्या घरी गणपती बघायला. उद्या मुंबईला निघणार, जाता जाता तुझा बघणार. सकाळी 7 वाजता जाऊन उठवणार.
होय होय, इलास लिहून ठेवा, पुढच्या व्हिडिओत बघा.
आम्ही 7 वाजता दुसऱ्यांकडे जाणार, 9 वाजता येणार.
Side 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 side, मंत्री मंत्री मंत्री. ए साईडला घे.
काय समजतं की नाही? गाडा झाला तर आता हळू जातो, गाडी माझी आहे. नको नको. गणपती बाप्पा
उद्याच्या व्हिडिओत.
होय.
आले
तर मंडळींनो, आम्ही अंकिताच्या बाप्पाचं विसर्जन करून निघालो आणि अर्धे अर्धे थोडे थोडे डिवाइड झालो, कारण
बस ना. अरे बस.
गौरेशकडे आम्ही जाऊन इलेलो आहे आणि गौरेशकडे अंकिता जाऊन होता, तर अंकिता तिकडे गेला, आम्ही अर्धे इकडे गेलो आता. हे बघा, मोठी गाडी घेऊन आणि मग ती टू व्हीलरवरनं गेली. तर तिकडे पाया पडान. आता स्ट्रोमकडे येतलं, तर स्ट्रोमकडे मी दोन वेळा येलोय, स्ट्रोमकडे मी दोन वेळा येलोय, पण स्ट्रोम एकदा पण येऊ नाही माझ्याकडे.
जवळ येऊन
बाजू घेऊन गेलो.
अरे सर थांबलेलो गाडी
तेका कॉम्पिटिशनला रील टाकूची होती म्हणून आमच्या बाजूसून येऊन शूट करून गेलो, पण आमच्याकडे येऊ नाही.
समोरच.
मी सांगले ना तुका, मी उद्या बदनाक बरोबर पोहोचतले तुझ्या.
स्ट्रोमच्या बाप्पाचं दर्शन करून घ्या परत एकदा.
गेल्या वर्षी आम्ही इल्लो.
आम्ही म्हणजे
गणपती बाप्पा मोरया.
कोण कोण येतला
गेल्या वर्षी तुका सांगते, या वर्षी मी एकटो येतले, माझ्या वांगडा कोणी असत बरोबर, मी पोचल्याशी मतलब पुनरागमनाचे करीशी ते बरोबर आहे.
ह्या वर्षी झाला.
माझं बाबा ब्लॉक केले नाही
ब्लॉग मध्ये याची घाण काढलं ना घराकडे.
ह्याची यांची वाट बघत आम्ही अर्धो तास झालो, एक तास झालो. अर्धो सांगू का एक सांगू?
बघ, नेहमी ना चांगल्या गोष्टींची वाट बघूची असतात. चांगल्या गोष्टी हे उशिरानच भेटतात.
हो, मान हलव नको, गैरसमज आहे हो त्यांचो.
Welcome तुमचं चव्हाण एम्पेरियम मध्ये.
अरे
ओ my God.
अरे लकी दादा ये.
आतून खोका झालाय माझा म्हणून सांग.
हो.
तो आतून खोकरला गेलाय.
मग एक तासात काय केलं होतं मला सांग, काय स्पेशल केलं?
नाही नाही, यांना विचारा तुम्ही, हे पहिले गाडीत बसलेले.
बाकी बोलते.
झालं, चला या, पाया पडून घ्या. लाईनीत लाईनीत या जरा प्लीज.
दुकान आहे का यांचं?
हं,
साई स्पोर्ट्स, साई स्पोर्ट्स कट्टा,
रोमच्या ट्रॉफी आहे.
भजन भजन चालू केलं.
चला भजना.
साई स्पोर्ट्स कट्टा.
पहिली आई गिटार फोटो
काकी
नाही माहिती, नको विचारू.
नाही बरोबर, बरीच नाही तब्येत झाली याच्या.
पहिले खोटा बोलताना पडते ह्या झाली थोडस डिक्शन चुकलं.
बघलं हो, आम्ही खोटा कसा इझी बोलतोय म्हणता.
बंद कर रे, बंद कर रे, बंद कर रे.
ए अंकिता, काय बोललो बघितलं? मी खोटा किती इझी बोलतोय बघ म्हणता.
अरे ते सांगूची एक पद्धत असतं. तू कसं सांगलं नको नको आणि मग खाल्लं ना गुड्डेची बिस्किट.
बघलं, खाल्लं काढून दाखवलं ना, बघलं.
पण तू येऊक नाही, माका वाईट वाटलं. तू येऊक नाही तर माका प्रचंड वाईट वाटलं. मी फोन करणार होतोय तुका, पण यांनी मला
फोन लागणारच नसतो फोन.
म्हणजे तू बंद करून टाकलं.
नाही, ऍक्च्युली आउट ऑफ नेटवर्क होते.
नाही, तू गेलो पण.
परिपूर्ण दाखवलं.
खरंच बरं, नको.
हे मागे ठेवा ते.
नको, माका नको.
लकीच्या खिशात ठेव सगळे, सगळे टाक, सगळे सगळे लकीच्या खिशात टाक.
बरे वाटते.
खरंच चांगले आहेत. मी आपले
काय?
एवढी परिस्थिती नाही.
अरे प्लीज ना, नाश्ता तुमच्याकडे करून आम्ही मुंबईला निघू.
का?
हो, फरसान बिरसान असा ना.
आणि हो, खाकडा फाफडा जलेबी फाफडा नाही चाहिए.
मग काय पाहिजे?
घावरी चटणी होईल.
मग काय पाहिजे?
गावणे आणि चटणी, गावणे चटणी, गावणे चटणी आणि घावण्यासोबत अजून काही असेल, बटाट्याची भाजी किंवा आज रात्रीची उसळ बिसळ असेल तरी ती ठेव, मी खाईन.
फाफडा नाही चालेल.
पण घावणे फाफडा नाही चालणार.
फाफडा नाही चालेल. चालणार.
फाफडा नाही चालणार.
चला.
तुला काय हवंय?
ढोकळा पण नको मला.
काय हवंय?
हा? घावणे.
हॉटेलला येते?
हो. प्लीज हा, चल.
करू करू काहीतरी करू. चला.
विचार करू आम्ही आता घराकडे जाऊन कमिटीची मीटिंग घेतो.
मग तुला कसं काय होणार?
हे समजला? गो. आम्ही घराकडे जाऊन कमिटीची मीटिंग घेतो आणि मग तुका सांगतो. कमिटी निर्णय देतो ना तो अंतिम. हा.
नमस्कार नमस्कार. मला बरं नाहीये, पण तरी सुद्धा मी ऍक्टिंग करतोय की बरं असेल.
काय सगळीकडे
परत आम्ही गौरेशकडे येलो, परत गौरेशकडे येलो आता. नमस्कार.
कसे आहात?
अरे तू येणार नसतो ना.
हा?
श्रीमुळे येईल तू, श्रीमुळे येईल.
घाबराव, काय नाही, काय नाही, आम्ही येतच होतो, समजलंच ना? हा?
येऊ का तुका?
रडत गेलो.
गौरी नाही पण गौरी.
हो, ताच म्हटला आज आता येईल. ओके.
तू येणार होतो, मला आज कळलं, मी आज आलो.
काय हो? <laughs> मी आता ठरला माझा येऊचा होय, <laughs> लगेच इलात तुम्ही. हा, बाप्पाचं दर्शन गौरेशचा करून घ्या दोन वेळा.
बाद में हो, बाद में.
<laughs> तुम्ही येऊन गेलात.
सफारी नाही घातले सर.
गणपती बाप्पा
मोरया.
इथे जेवलो,
दर्शन.
जेवलो आणि मग
तर मंडळींनो, ह्याचा गौरेशचा बाप्पाचं दर्शन झाला. राग येऊ नको म्हणून आम्ही परत इलो.
बोललो थांबा मी येतो.
गणपती बाप्पा.
हे आमका 2 दिवसानंतर परत काहीतरी प्लॅन केल्यानंतर दिसते.
बाग, हो, बाग साफसफाई करून जरा कामगार होय तर त्यांका मटन बिटन काय देऊया आणि बाग साफ करून घेऊया आपण.
बाग साफ करूचा काम केलं. ए चला, ए लकी दादा.
हे आता आपल्याला दाखवतोय कोण? हा स्टोम दाखवतोय.
स्टोम आहे. चला आता आपण रीनाकडे जाऊया. रीनाकडे पूजा असा, पूजाच्या पाया पड्या आणि घरात जाऊया. ओके.
याने पुढ्यात झालं नका होय म्हणा का नाही म्हणा.
हो ठरलेलंच आहे, झालेलंच आहे,
काय म्हणतात
चल सर्वेश.
मी येतोय, मी येतोय.
झालेलंच आहे, डन.
हा हाय, मी सरोज पेडणेकर.
तुम्ही यांना बघितलंय का?
तेवढ हा
माझा आणि श्रीचा फोटो.
परवा गणपती जाता, परवा गणपती जाता.
हा, असू दे मग बोल.
रीनाचा गणपती.
मी घराकडे नाही आणि मी कोणाकच बोलवलं नाही, मी तुमका बोलवलं नाही. हे कसे मित्रांका बोलवलं.
मी दिसा ना ब्लॉग मध्ये.
हे बघा, ह्या रीना आणि ही त्याची साडी.
हा, आता कसं?
साडी साडी घालून.
मग ठीक आहे, आता चला.
हा
घराकडे नाही.
ए प्रसाद प्रसाद घेतलाय.
नाही देवकत नाही कोणी. तर मंडळींनो, कोणतरी सबस्क्रायबर इलेले आमचे, कोणतरी इलेले ना, काय दिल्यानी असं माका समजला.
हा हा
लपवून बरी ठेवता तू पटकन.
हा घे.
हा आज काय काय भरपूर काय काय घेऊन इलेले.
ह्याका होय ह्याका होया सध्या खाऊ.
मस्त रे.
आणि हे दिलंय
खूप काय काय आणल्यानी ना, खूप काय काय दिल्यानी.
खूप काय दिलं मी
हे दिलं
आणि गिफ्ट.
नाव गेलं.
तू नव्हता.
अरे यांच्याकडे देऊक नाही, मी नाव गेलं.
हा
आऊस काय गेली आंघोळ करता तशी थांबले
मग तुम्हाला भेटायचं होतं ना.
हा
थांबले यांच्याकडे नाही देऊ, मी येईल तर दिलं.
<laughs> मग बरा ना. आता ह्या बघ, आमका आमका पण काहीतरी आणले नाही.
जेवला नसेल ना मला.
आणि बारक्या पोरांना फटाके आणले, म्हणजे त्यांनी आताचे ब्लॉग बघितले असेल ना.
जी काही गेलो ऐकलं रे,
मग
जी काही गेलो सगळे कुडा ह्याका गेलो मालवणा
वेंगुर्ला वरून आले होते.
फोन करायचा ना मला, व्हिडिओ कॉल.
मी नाही, तुला नेटवर्क नव्हतं आणि मी बोलली पण करू तर ते बोलले हरकत नाही, राहू दे.
दगडाने येले दगडाने.
गावडे.
साधा
हो
पिशा कोण आहे? राधा कृष्णा.
धन्यवाद धन्यवाद. जर ही व्हिडिओ बघत असाल तर मी भेटलोय ना, भेटू कधीतरी नक्कीच.
Thank. आणि आता वाजले किती? 9:30 आणि 9:30 वाजता घरी आहे सकाळी.
कोण आता कोण रे
राधा कृष्ण कृष्णा
त्यांनी दिलं नाही काय.
ते आलेले ना.
आणि बारक्यांका फटाके दिल्याने, बारक्यांका फटाके पण आणल्याने
काय बारके पटाके
बारक्या पोरग्यांका
यांका दिले फटाके दिले नाही ते बरे आहेत ते बापरे.
फटाके.
त्यांच्याकडे काय देऊक नाही, मी आंघोळ करून दिले तेव्हा तर माझ्याकडे दिल्या तेव्हा
<laughs>
मग तुम्हाला भेटायला आलं तर तुम्हाला
वाईट आलं त्यांचा ते तू नको ते शिरतो येतो ते काय
काय सांगित असता
माका नको ते.
ए तुम्ही काय फटाके,
ते कुठे राहिले आता?
तुम्हाला फटाके भेटले ना?
आता रात्री फोडूया. हा, रात्री फोडूया.
चला फ्रेश होते आता.
ते.
मंडळींनो भजन झाला, इसारलंय तुमका दाखव. हवा भजी, मिसळ पाव, त्या वडूच्या भानगडीत ना मी इसारलंय, वडूच्या भानगडीत इसारलंय. दाखव, व्हिडिओ करूची होती ती. <laughs> चला जरा मस्त रेमटावते लागतले, ठेवून दे 2-3 ताटात. ठेव ठेव ठेव, येतात ताटात ठेव. ए फरसान दे रे.